मंगळसूत्राचे कलेक्शन दाखवणार आहे. मंगळसूत्र बघा तुम्ही, खूप छान असे मंगळसूत्र आहे. पेंडंटची डिझाईन बघा, गोल्ड पॉलिश मंगळसूत्र आहे. आणि पाठीमागे पण काळे मणी आहेत, जेणेकरून केसांनी वगैरे घाम आला तर कलर वगैरे जाणार नाही. खूप छान असे मंगळसूत्र आहे. आता दुसरं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते. हे वाट्याचं मंगळसूत्र आहे. होलसेल प्राईजमध्ये मंगळसूत्र आहेत. कोणतंही मंगळसूत्र घ्या, 1600 रुपयाला आहे. फ्री शिपिंग आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सेंड करायचा आहे. डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. दिसते. भरपूर असे कलेक्शन आहे, तुम्हाला सर्व दाखवते मी. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सेंड करायचा आहे. हे पेंडंटमध्ये आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. भरपूर अशा डिझाईन अवेलेबल आहेत. कोणतंही मंगळसूत्र घ्या, फक्त 1600 रुपयाला आहे. पेंडंट पाहिजे असेल तर पेंडंटमध्ये पण आहे, वाट्या पाहिजे असतील तर वाट्यामध्ये पण आहे.
भरपूर डिझाईन अवेलेबल आहेत. पार्सल तुम्हाला पोस्टाने 8 ते 9 दिवसामध्ये पार्सल मिळते. कॅश ऑन डिलिव्हरी नाही, ऑनलाईन पेमेंट आहे फक्त. डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. हेच मंगळसूत्र तुम्हाला बाहेर 3000ला मिळते. आपल्याकडे होलसेल आहे. भरपूर डिझाईन अशा अवेलेबल आहेत आता. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे. पेंडंटमध्ये पण भरपूर डिझाईन आहेत, वाट्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे. खूप छान असे कलेक्शन आलेलं आहे. स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. कोणतंही मंगळसूत्र 1600 रुपयाला आहे. भरपूर अशा डिझाईन आपण आणलेल्या आहेत. तुम्हाला हेच मंगळसूत्र 3000 रुपयाला दुकानात मिळते. आपण होलसेल रेटने मंगळसूत्र आणलेले आहेत. खूप छान अशी डिझाईन आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते, त्या नंबरवर सेंड करायचा आहे किंवा चॅनलवर पण नंबर आपण टाकलेला आहे, त्या नंबरवरून पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरी डिझाईन दाखवते. खूप छान अशा डिझाईन आपण घेऊन आलो आहोत. होलसेल प्राईजमध्ये आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कोणतंही मंगळसूत्र घ्या, फक्त 1600 रुपयाला आहे.
भरपूर असे कलेक्शन आलेलं आहे नवीन. पेंडेंट किंवा डोरले दोन्हीतलं जे पाहिजे ते आहे आपल्याकडे. डोरल्याची डिझाईन पण बघा तुम्ही, खूप छान असे डिझाईन आहे. गोल्ड पॉलिश आहेत. तुम्हाला हेच मंगळसूत्र तुम्ही दुकानात खरेदी करायला गेला तर तुम्हाला 3000च्या कमी मिळणार नाही. प्लस त्याला गॅरंटी पण देत नाहीत. आपल्याकडे फक्त 1600 रुपयाला कोणतंही मंगळसूत्र घ्या, फक्त 1600 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता. वाट्यांवर पण डिझाईन आहेत भरपूर. ह्या वाटीची डिझाईन आणि ह्या वाटीची डिझाईन वेगवेगळी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करा. भरपूर असे कलेक्शन घेऊन आले आहे तुमच्यासाठी होलसेल प्राईजमध्ये. सोन्यापेक्षाही पिवळे मंगळसूत्र असे आहे. तुम्ही डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा. भरपूर असे कलेक्शन आलेलं आहे. वाट्यांवर डिझाईन बघा तुम्ही, किती छान अशी डिझाईन आहे.
आणि पाठीमागे काळे मणी आहेत, जेणेकरून आपल्याला घाम वगैरे आला तर ह्याचा कलर वगैरे जाणार नाही आहेत, पॉलिश वगैरे जाणार नाही, याची पण आपण दक्षता घेतली आहे. चेन असेल तर पाठीमागे लगेच काळे वगैरे पडते, त्यामुळे आपण पाठीमागे काळे मणी वगैरे आहेत. आणि वाट्या पण बघा, वाट्यांवर पण डिझाईन खूप छान आहे. पट्टी बघा, पट्टीची डिझाईन पण खूप छान अशी डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपवर सेंड करायचा आहे. कोणतंही मंगळसूत्र घ्या, फक्त 1600 रुपयाला आहे. भरपूर असं कलेक्शन घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी. पट्टीची डिझाईन वगैरे बघा. आणि जरा प्रकाश वगैरे नसल्यामुळे रूममध्ये ज्वेलरी क्लिअर दिसत नसेल, पण ज्वेलरीची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. व्हिडिओ अपलोड केलेले आहेत याआधी पण, चॅनलवर भरपूर डिझाईन टाकलेले आहे, चॅनलवर पण तुम्ही बघू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी राणीहार दाखवेल. धन्यवाद.